नमस्कार. दुसऱ्या टप्प्यात तरी मतदार मतदान करणार का, हा कळीचा प्रश्न सध्याच्या घडीला बनलेला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी यावेळी नवमतदारासह नोंदणीकृत मतदाराची वाढलेली संख्या पाहता विक्रमी मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात होती. परंतु गतवेळच्या निवडणुकीतील पहिल्या टप्प्याच्या तुलनेत यंदा पहिल्या टप्प्याच्या मतदानात जवळपास तीन टक्क्याची घट झाली आहे. दुसऱ्या टप्प्यात ती भरून काढण्यासाठी निवडणूक आयोगाने विविध योजनावर काम करण्यास सुरुवात देखील केलेली आहे. तर मग दोन हजार एकोणीसमध्येची टक्केवारी आणि दोन हजार चोवीसची टक्केवारी काय होती ते आता आपण पाहत आहोत. सुरुवातीला बघा, लक्षद्वीपमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जे मताची टक्केवारी होती ती पंच्याऐंशी पॉईंट एक टक्का होती आणि दोन हजार चोवीसमध्ये ती घटून चौऱ्याऐंशी पॉईंट एक टक्का झाली. पश्चिम बंगालचा विचार केला तर दोन हजार एकोणीसमध्ये मताची टक्केवारी जी होती चौऱ्याऐंशी पॉईंट सात टक्के होती, तर दोन हजार चोवीसमध्ये हीच हीच मताची टक्केवारी घटून एक्क्याऐंशी पॉईंट नऊ टक्के झाली. त्रिपुरा या राज्याचा विचार करता बघा, त्रिपुरामध्ये ही टक्केवारी जी होती दोन हजार एकोणीसची एक्क्याऐंशी पॉईंट सात टक्के होती, तर ती घटून एक्क्याऐंशी पॉईंट पाच टक्के झाली दोन हजार चोवीसमध्ये. सिक्कीम बघा, अठ्ठ्याहत्तर पॉईंट सहा टक्के सिक्कीमची मतदानाची टक्केवारी दोन हजार एकोणीसमधली, तर दोन हजार चोवीसमध्ये हीच टक्केवारी यामध्ये थोडीशी वाढ दिसते, एकोणऐंशी पॉईंट नऊ टक्के. पुदुचेरी दोन हजार एकोणीसची टक्केवारी एक्क्याऐंशी पॉईंट दोन टक्के, तर यावेळेसची दोन हजार चोवीसची टक्केवारी होती अठ्ठ्याहत्तर पॉईंट नऊ टक्के. आसाम बघा, आसाममध्ये दोन हजार एकोणीसमध्ये एकोणऐंशी पॉईंट दोन टक्के मतदान झाले आणि दोन हजार चोवीसमध्ये हेच मतदान घटून अठ्ठ्याहत्तर पॉईंट दोन टक्के झाले. मेघालयचा जर विचार केला तर दोन हजार एकोणीसची टक्केवारी एकाहत्तर पॉईंट चार टक्के होती, तर ही यामध्ये थोडी वाढ होत शहात्तर पॉईंट सहा टक्के दोन हजार चोवीसचं मतदानाची टक्केवारी आहे. अरुणाचल प्रदेशचा विचार केला तर अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच टक्के दोन हजार एकोणीसची एकूण टक्केवारी होती आणि दोन हजार चोवीसमध्ये ती टक्केवारी घटून पंच्याहत्तर पॉईंट सहा टक्के झाली. मणिपूरमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये मताची एकूण टक्केवारी होती ब्याऐंशी पॉईंट आठ टक्के आणि ती घटून दोन हजार चोवीसमध्ये झाली पंच्याहत्तर पॉईंट दोन टक्के. तामिळनाडूचा विचार केला तर दोन हजार एकोणीसमध्ये बहात्तर पॉईंट नऊ टक्के मतदान झाले होते आणि दोन हजार चोवीसमध्ये हेच मतदान घटून एकोणसत्तर पॉईंट सात टक्के झाले. छत्तीसगडचा जर आपण विचार केला तर छत्तीसगडमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास सहासष्ट पॉईंट झिरो टक्के एवढं मतदान झालं, तर यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये थोडं वाढून अडुसष्ट पॉईंट तीन टक्के मतदान झालेलं आहे. जम्मू काश्मीरचा विचार केला तर सत्तर पॉईंट दोन टक्के इथं मतदान दोन हजार एकोणीसमध्ये झालं. चोवीसमधलं जर विचार केला तर अडुसष्ट पॉईंट तीन टक्के इथं मतदान झालेलं आहे पहिल्या टप्प्यात.
मध्य मध्य प्रदेशचा जर विचार केला तर चौऱ्याहत्तर पॉईंट नऊ टक्के दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्या टप्प्यात मतदान झालं होतं आणि इथं दोन हजार चोवीसमध्ये हेच मतदान घटून सदुसष्ट पॉईंट सात टक्के झालं. अंदमान निकोबार बेटाचा जर विचार केला तर पासष्ट पॉईंट नऊ टक्के पासष्ट पॉईंट एक टक्का दोन हजार एकोणीसचं मतदान आहे आणि त्यामध्ये घटून दोन हजार चोवीसपर्यंत ते घटलेलं मतदान आहे चोवीस पॉईंट एक टक्का. महाराष्ट्राचा जर विचार केला पहिल्या टप्प्यात त्रेसष्ट पॉईंट आठ टक्के मतदान दोन हजार एकोणीसमध्ये झालं होतं आणि तेच मतदान यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे त्रेसष्ट पॉईंट सात टक्के झालं. उत्तर प्रदेश प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालं होतं, तर यावर्षी सहास एकसष्ट पॉईंट फक्त एक टक्का एकसष्ट पॉईंट एक टक्का दोन हजार चोवीसमध्ये मतदान झालेलं आहे. नागालँडचा विचार केला तर त्रेसष्ट पॉईंट झिरो टक्के मतदान मागच्या वर्षी दोन हजार एकोणीसमध्ये झालं होतं, तर दोन हजार चोवीसमध्ये हे मतदानाची टक्केवारी घटून सत्तावन्न पॉईंट सात टक्केपर्यंत ती खाली आली. राजस्थान त्रेसष्ट पॉईंट सात टक्के दोन हजार एकोणीसमधलं मतदान बघितलं तर आणि यावर्षी जवळपास सत्तावन्न पॉईंट सहा टक्केच मतदान झालेलं आहे. उत्तराखंडमध्ये एकसष्ट पॉईंट पाच टक्के दोन हजार एकोणीसमध्ये मतदान झालं होतं, तेच मतदान दोन हजार चोवीसमध्ये सत्ता सत्तावन्न पॉईंट दोन टक्के झालं. मिझोरमचा विचार केला तर त्रेसष्ट पॉईंट एक टक्का मतदान झालं होतं दोन हजार एकोणीसमध्ये आणि ते मतदान घटून दोन हजार चोवीसमध्ये छप्पन पॉईंट नऊ टक्के झालं. बिहारचा विचार केला तर त्रेपन्न पॉईंट पस पाच टक्के इथं दोन हजार एकोणीसमध्ये मतदान झालं होतं, पण यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकोण एकोण एकोणपन्नास पॉईंट तीन टक्के मतदान झालं. जर केवळ दोन राज्यात मतदान वाढलेलं आहे पहिल्या टप्प्यात, एकवीस राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशातील एकशे दोन जागासा जागासाठी मतदान झाले होते. त्यापैकी फक्त दोन राज्यात गतवेळच्या तुलनेत मतदानाची टक्केवारी आपल्याला अधिक दिसते, ज्यामध्ये सिक्कीम एक पॉईंट तीन टक्के आणि मेघालय पाच पॉईंट दोन टक्के एवढं अधिक मतदान झालं आहे.